आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला Active Marathi channel आला.
नमस्कार, Active Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
प्रतिगामी शक्तींना रोखण्याची आवश्यकता असून कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या विचाराला अनुसरून पुरोगामी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येणे आवश्यक आहे. सर्वसामान्य माणसासाठी रस्त्यावर लढणाऱ्यांना पाठबळ मिळणे आवश्यक आहे. शब्दगंधने जुन्या जाणत्या सामाजिक कार्यकर्त्यांचा सत्कार करून एक आदर्श निर्माण केला आहे. जी माणसे लोकांसाठी काम करतात त्यांचा सत्कार व्हायलाच हवा, असे मत ज्येष्ठ पत्रकार विचारवंत विजय चोरमारे यांनी व्यक्त केले. शब्दगंध साहित्यिक परिषदेच्या वतीनं कोहिनूर मंगल कार्यालयात कॉम्रेड गोविंदभाई पानसरे स्मृती प्रबोधन पुरस्कार त्यांच्या हस्ते कॉम्रेड नारायणराव गायकवाड यांना प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड सुभाष लांडे हे होते. तर विचारपीठावर ज्ञानदेव पांडुळे, स्मिता पानसरे, कॉम्रेड बन्सी सातपुते, कॉम्रेड बाबा अरगडे, प्राचार्य GP Dhakane, माजी नगरसेवक संजय झिंजे, भगवान गायकवाड, निर्मला काटे, कवी चंद्रकांत पालवे, तारा गायकवाड हे होते. पुढे बोलताना ते म्हणाले की प्रतिगामी शक्ती वाढलेल्या असून सर्वांनी एकत्र येऊन त्यांचा मुकाबला करणे आवश्यक आहे. जुन्या जाणत्यांचा मानसन्मान ठेवून नवीन लोक संस्था, संघटना आणि चळवळीमध्ये जोडले गेले पाहिजेत. त्यासाठी कार्यकर्त्यांनी प्रयत्न करावेत. पानसरे अण्णांचे काम आणि त्यांचा पुरोगामी विचार पुढे नेण्यासाठी अविरतपणे कार्य करणाऱ्यांना साथ देणे आवश्यक आहे. ज्ञानदेव पांडुळे बोलताना म्हणाले की डाव्या चळवळीतील माणसे दुर्मिळ होत चालले असून सर्वसामान्यांना चळवळीमध्ये सामावून घेणे आवश्यक आहे. अध्यक्षपदावरून बोलताना कॉम्रेड सुभाष लांडे म्हणाले की जिल्ह्यातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि प्रबोधनकार यांना कॉम्रेड पानसरे स्मृती प्रबोधन पुरस्कार देऊन गौरवण्याची शब्दगंधची भूमिका असून यावेळी गौरवण्यात येत असलेले कॉम्रेड नारायणराव गायकवाड यांच्या काळातच कम्युनिस्ट पक्षाचे दोन दोन आमदार होते. त्यांनी केलेल्या विविध चळवळीमुळे आम्हा सर्वांना प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळालेले असून अशा माणसांचा गौरव होणे ही काळाची गरज आहे. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक शब्दगंधचे संस्थापक सुनील गोसावी यांनी केले, तर स्मिता पानसरे, संजय झिंजे यांनी मनोगत व्यक्त केलं. विजय चोरमारे यांच्या हस्ते सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल, बुके देऊन कॉम्रेड नारायणराव गायकवाड आणि तारा गायकवाड यांचा कॉम्रेड पानसरे स्मृती प्रबोधन पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कवयित्री शर्मिला गोसावी यांनी केले, तर शेवटी प्राध्यापक डॉक्टर अशोक कानडे यांनी आभार मानले.
तत्पूर्वी कवी चंद्रकांत पालवे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या काव्यसंमेलनाचे सूत्रसंचालन स्वाती ठुबे यांनी केलं. यावेळी अशोक गायकवाड, कवयित्री सरोज आल्हाट, सुजाता पुरी, गीताराम नरवडे, B. K. Raut, Doctor Ramesh Waghmare, comrade Sanjay Nangare, Arvind Brahmane, Shyama Mandlik, Surekha Gholap, Appasaheb Wable, Suryakant Warkad यांनी काव्यरचना सादर केल्या. शाहीर भारत गाडेकर यांनी वंदन माणसाला सादर करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी बोलताना बबनराव सालके, कैलास शेळके, दत्ता झगडे, संजय भगत, सुलाबाई आदमाने, कॉम्रेड भारत आरगडे, कारभारी गरड, आप्पासाहेब वाबळे, प्राचार्य सुभाष ठुबे, प्राध्यापक LB. Jadhav, Tereja Lokhande, SM. Mirza, कामगार संघटनेच्या कॉम्रेड भारती न्यायपल्ली, फिरोज शेख, माजी प्राचार्य विलास साठे, चर्मकार संघर्ष समितीचे अध्यक्ष शिवाजी साळवे, संतोष खोडदे, रामदास वागसकर, डॉक्टर बापू चंदनशिवे, गजेंद्र क्षीरसागर, कॉम्रेड नाना कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष राजेंद्र उदागे, बबनराव गिरी, राजेंद्र पवार, शर्मिला रणधीर, श्यामा मंडलिक, संगीता गिरी, डॉक्टर तुकाराम गोंदकर, विजय काकडे, सुजाता वागसकर, हर्षल गिरी यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी सुरेखा घोलपसह Active Marathi News, Ahmednagar.
खरं तर कोल्हापुरात मी अलीकडं मुंबईत काम करतो, पण बरीच वर्षे माझी कोल्हापुरात काम केल्यामुळे साधारण पानसरे अण्णांचा माझा 25 एक वर्षांचा, अगदी मी उमेदवारी पत्रकारितेतली उमेदवारी करत असल्यापासूनचा ते अगदी अलीकडचा त्यांच्या शेवटच्या काळापर्यंतचा असा त्यांचा माझा अतिशय जिव्हाळ्याचा असा स्नेह राहिलेला आहे. म्हणजे आमच्यासाठी, म्हणजे तुम्ही कॉम्रेड पानसरे, तुम्ही आमच्यासाठी पानसरे अण्णाच. म्हणजे आज सुद्धा उल्लेख आम्ही गोविंदराव पानसरे किंवा असं न करता आमच्यासाठी ते पानसरे अण्णाच होते. म्हणजे मी आत्ता नगर जिल्ह्यात आहे. मी ज्यावेळी एकूण आपल्या महाराष्ट्राच्या सामाजिक सार्वजनिक जीवनाचा विचार करतो त्यावेळी सातत्यानं नगर जिल्ह्याच्या संदर्भात आता जिथं गेल्यानंतर तिथल्या त्याबद्दल चांगलं बोलावं अशी एक पद्धत आहे त्या त्या जिल्ह्याबद्दल. ते मला एक गोष्ट दिसते की नगर महाराष्ट्रात जसं राजकारणाचं काही देशाच्या पातळीवरच्या राजकारणातल्या गोष्टी उत्तर प्रदेशातून सुरू होतात आणि त्या पुढं मलाच काही कल्पना नाही, उगाच म्हणायचं ते जगात एक नंबर आहे, म्हणजे काय झालं हे कोणालाच कळत नाही. देश महासत्ता बनत चाललेला आहे, 5 ट्रिलियनची अर्थव्यवस्था बनत चाललेली आहे. ह्या सगळ्या डिंगा मारायच्या आणि इकडं वास्तव काय आहे? 80 कोटी लोकांना फुकट धान्य, म्हणजे तुमच्या देशातले 80% लोक अजून दारिद्र्यरेषेखालचे आहेत. दारिद्र्यरेषेखालचे आहेत त्यांना तुम्ही त्यांचा सरकार म्हणून तुमची जबाबदारी काय असायला पाहिजे, तर या दारिद्र्यरेषेखालच्या लोकांचा जगण्याचा स्तर उंचावायला पाहिजे, ते दारिद्र्यरेषेखालून वर यायला पाहिजे, हा प्रयत्न सरकार म्हणून असायला पाहिजे. पण तो प्रयत्न न करता त्यांना 5 किलो धान्य देऊन त्यांना आळशी आणि लाचार बनवून डाव्या चळवळीतली माणसं अगदी दुर्मिळ बनत गेली आणि त्यामुळं सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी लढणारं कुणी उरलेलंच नाही अशी परिस्थिती आहे.
पुढं जाऊन घे ना असं पुढं लोक पण सगळे पुढं जाऊन मागं 3-3 मिनिटं.
त्यामुळं गेल्या काही दिवसात, गेल्या काही वर्षात महाराष्ट्र सरकार, सत्तेवर कुठलंही सरकार असू दे, पण सरकारनं अनेक प्राथमिक शाळा बंद केल्या, त्याच्या विरोधात कुठं साधा निषेधाचा आवाज सुद्धा उमटलेला आपल्याला दिसत नाही. हे आपण समाजानं ज्या निर्दयपणे, ज्या बिनडोकपणे अनेक धंदेवाईक पक्षांना पाठिंबा दिला आणि ह्या सामान्य माणसांच्यासाठी लढणारे, मग ते डावी चळवळ, डावे समाज, मग सगळे डावे समाज म्हणजे दोन्ही कम्युनिस्ट पक्ष असतील, शेतकरी कामगार पक्ष असतील, जनता पक्ष असेल, हे सगळेच या डाव्याच्या समाजवादी पक्षांची ही अवस्था आहे. म्हणजे या लोकांच्याकडे दुर्लक्ष केलं, त्याची किंमत आज समाजाला चुकवायला लागते असं मला वाटतं. तर या पार्श्वभूमीवर मला आज आपण नारायणराव गायकवाड यांचा जो सत्कार केला त्याबद्दल मी त्यांचंही अभिनंदन करतोच, पण शब्दगंध साहित्य परिषदेचं ही मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं तर कोल्हापुरात मी अलीकडं मुंबईत काम करतो, पण बरीच वर्षे माझी कोल्हापुरात काम केल्या म्हणून साधारण पानसरे अण्णांचा माझा 25 एक वर्षांचा, अगदी मी उमेदवारी पत्रकारितेतली उमेदवारी करत असल्यापासूनचा ते अगदी अलीकडचा त्यांच्या शेवटच्या काळापर्यंतचा असा त्यांचा माझा अतिशय जिव्हाळ्याचा असा स्नेह राहिलेला आहे. म्हणजे आमच्यासाठी, म्हणजे तुम्ही कॉम्रेड पानसरे, तुम्ही आमच्यासाठी पानसरे अण्णाच, म्हणजे आज सुद्धा उल्लेख आम्ही गोविंदराव पानसरे किंवा असं न करता आमच्यासाठी ते पानसरे अण्णाच होते. म्हणजे मी आत्ता नगर जिल्ह्यात आहे. मी ज्यावेळी एकूण आपल्या महाराष्ट्राच्या सामाजिक सार्वजनिक जीवनाचा विचार करतो त्यावेळी सातत्यानं नगर जिल्ह्याच्या संदर्भात आता जिथं गेल्यानंतर तिथल्या त्याबद्दल चांगलं बोलावं अशी एक पद्धत आहे त्या त्या जिल्ह्याबद्दल. ते मला एक गोष्ट दिसते की नगर महाराष्ट्रात जसं राजकारणाचं काही देशाच्या पातळीवरच्या राजकारणातल्या गोष्टी उत्तर प्रदेशातून सुरू होतात आणि त्या पुढं.
कुणालाच काही कल्पना नाही, उगाच म्हणायचं ते जगात एक नंबर आहे. म्हणजे काय झालं हे कुणालाच कळत नाही. देश महासत्ता बनत चाललेला आहे, 5 ट्रिलियनची अर्थव्यवस्था बनत चाललेली आहे. ह्या सगळ्या डिंगा मारायच्या आणि इकडे वास्तव काय आहे? 80 कोटी लोकांना फुकट धान्य, म्हणजे तुमच्या देशातले 80% लोक अजून दारिद्र्यरेषेखालचे आहेत. दारिद्र्यरेषेखालचे आहेत त्यांना तुम्ही त्यांचा सरकार म्हणून तुमची जबाबदारी काय असायला पाहिजे, तर या दारिद्र्यरेषेखालच्या लोकांचा जगण्याचा स्तर उंचावायला पाहिजे, ते दारिद्र्यरेषेखालून वर यायला पाहिजे, हा प्रयत्न सरकार म्हणून असायला पाहिजे. पण तो प्रयत्न न करता त्यांना 5 किलो धान्य देऊन त्यांना आळशी आणि लाचार
आपल्या Active Marathi न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.